नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
थंडीमुळे सर्दी खोकल्याचे रुग्ण वाढले. शासकीय रुग्णालयात उपचारासाठी गर्दी. 8 दिवसांपासून थंडीचा कडाका वाढू लागलाय. हवा थंड आणि कोरडी असल्यानं प्रतिकारशक्ती कमकुवत होते. त्यामुळे श्वसन विकारांसह विषाणूजन्य आजारामध्ये वाढ झाली आहे. रोजच्यापेक्षा सुमारे 20% रुग्ण वाढलेत. काळजी घेण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी दिलाय. सध्या खाजगीसह शासकीय रुग्णालयात थंडी, सर्दी, ताप आणि खोकल्याचे रुग्ण मोठ्या संख्येने येत आहेत. हिवाळ्यात दिवस छोटा आणि रात्र मोठी असते. त्यामुळे नागरिकांचा सूर्यप्रकाशात राहण्याचा वेळही कमी होतो. त्यातून शरीरातील ड जीवनसत्वाची पातळी कमी होऊन प्रतिकारशक्ती कमकुवत होते. थंडीच्या काळात नागरिक अधिक काळ घरात थांबत असल्यानं जंतुसंसर्ग वेगाने पसरतो. त्याचबरोबर फ्लू, सांधेदुखी अशा तक्रारी सुरू होतात. संसर्गामुळे सर्दी, ताप आणि खोकला वाढतो. हे होत आहेत आजार. अचानक तापमान कमी झाल्यामुळे वातावरण विषाणूंच्या वाढीला पोषक ठरतं. ताप, सर्दी, खोकल्यांच्या रुग्णांमध्ये वाढ होते. थंडीमुळे फ्लू, दमा, ॲलर्जीचा त्रास, श्वसनविकार वाढतात. सांधेदुखी, आर्थरायटिस आजार वाढतात. रक्तवाहिन्यांचं आकुंचन होऊन रक्तदाब वाढतो. ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे इतर आजार होतात. काय घ्यावी काळजी? बदलत्या हवामानानुसार आहार आणि जीवनशैलीत बदलाची गरज आहे. सर्दी वाढवणारे थंड पदार्थ खाऊ नयेत. उबदार कपडे परिधान करावेत. वातानुकूलन यंत्राचा वापर टाळावा. व्यायाम नियमित करावा. शरीराला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यावी. ज्यांना त्रास सुरू झाल्यास डॉक्टरांचा सल्ला तातडीने घ्यावा. स्वतः उबदार राहून थंडीपासून बचाव करावा. गरम पाणी प्राशन करावं. वृद्ध आणि लहान मुलांची काळजी अधिक घ्यावी. डॉक्टर पांडुरंग खटावकर, शिरोळ तालुका वैद्यकीय अधिकारी.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.